कंदलगाव मधील जळीतग्रस्त कुटुंबाला एमके फाउंडेशनची तात्काळ आर्थिक मदत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे राहणारे सिद्धप्पा धुळे यांच्या शेतातील राहत्या घरी शनिवारी रात्री अचानक लागलेल्या आगीत संपूर्ण घर जळाले होते. त्यात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनोरे यांना सदर घटनेची माहिती मिळताच डोक्यावरचं छप्पर गमावलेल्या धुळे कुटुंबाची भेट घेऊन त्यांना आर्थिक मदत केली. खऱ्या अर्थाने कुटुंबाला सावरण्यासाठी आधाराबरोबरच आर्थिक मदतीची गरज असते, हे लक्षात घेऊन सामाजिक बांधिलकी जपत महादेव कोगनोरे यांनी जळीतग्रस्त कुटुंबाला एक हात मदतीचा या भावनेतून आर्थिक मदत करून माणुसकी जोपासली आहे. याप्रसंगी उद्योजक सचिन चव्हाण, विश्वनाथ कुमठेकर, सागर सिमेंट विक्रेते रमेश कट्टीमनी, कंदलगाव पोलीस पाटील कैलास कळते, 13 मैल पोलीस पाटील प्रवीण राठोड, ग्रामसदस्य सोमनाथ जोकरे, तुकाराम मद्रे, चांदबाशा सय्यद, सामाजिक कार्यकर्ते हुवन्ना सेजाळ, अनिकेत पाटील, मशप्पा कोळे, प्रशांत कुमठेकर, डॉक्टर महादेव जोकारे, सुरेश तेलगी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, सोलापूर.